नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, varshafashion या youtube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण फक्त एकाच आयताकृती कापडापासून खूप सुंदर अशी slingbag बघणार आहोत. फक्त दहा बाय पंधरा इंचाचा कपडा आहे. या अगोदर मी त्याची क्विल्टिंग दाखवली होती कशा पद्धतीने करायची आणि त्याच कापडापासून आपण खूप सुंदर अशी slingbag बघणार आहोत. आणि एकच पॉकेटची आहे, मी या अगोदर थ्री पॉकेटची दाखवलेली आहे, डबल झिपरची दाखवली आहे, वेगवेगळ्या प्रकारच्या slingbag दाखवलेल्या आहेत. तुम्हाला मी संपूर्ण प्लेलिस्टच बनवलेली आहे आपल्या varshafashion या चॅनलवर. तुम्ही डायरेक्टली म्हणजे youtube ला जाऊन पण बघू शकता प्लेलिस्ट स्लिंग बॅगची, तर तुम्हाला तिथे खूप सारे व्हिडिओ मिळतील, वेगवेगळ्या प्रकारच्या स्लिंग बॅगच्या डिझाईन आहेत, तर तुम्ही त्या पण बघू शकता. आणि आजच्या व्हिडिओ पण मध्ये पण आपण slingbag बघणार आहोत. तर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला पहिल्यांदा व्हिडिओ बघत असाल तर varshafashion चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला आता सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. तर मैत्रिणींनो, अगोदरच्या व्हिडिओमध्ये मी ह्या कापडाला क्विल्टिंग कशी करायची ते दाखवलं होतं. आता आजच्या व्हिडिओमध्ये आपण ह्या क्विल्टेड पीसपासून बॅग कशी तयार करायची ते बघणार आहोत. तर ज्या ताईंनी अगोदरचं क्विल्टिंग कशी करायची व्हिडिओ नसेल बघितलं त्याची लिंक मी तुम्हाला कमेंट सेक्शनमध्ये देऊन ठेवते. तर याची रुंदी घेतलेली आहे मी दहा इंच आणि लांबी घेतलेली आहे पंधरा इंच. ठीक आहे, तर पंधरा बाय दहा इंचाचा क्विल्टेड पीस आहे. सर्वात खाली अस्तर, मध्यभागी गोणी आणि वरतून ब्लाऊज पीस. आता यानंतर आपल्याला इकडे दहा इंचाची झीप घ्यायची आहे. तर मी ही झीप ऑलरेडीच म्हणजे दहा मीटर आणून ठेवलेली असते, तर त्यातलीच मी कटिंग करून घेतलेली आहे. मी थोडीशी वाढवच घेतलेली आहे, साडे अकरा घेतलेली आहे, कारण की मला याच्यामध्ये रनर ओवायचा आहे आणि रनर ओवताना आपल्याला थोडासा भाग कट करावा लागतो, त्यामुळे मी थोडीशी वाढवच झीप घेतलेली आहे. आता अशा पद्धतीने अगोदर ही झीप स्टिच करायची, रनर आपण नंतर ओवून घेऊ. तर बरोबर या साईडने आपण ही झीप आहे ती स्टिच करून घेऊ. ठीक आहे, अशा पद्धतीने स्टिच केलं. आता यावरती आपल्याला पुन्हा अशी ही दाबटीप देऊन घ्यायची आहे. ठीक आहे, इकडच्या साईडने झीपला आपली दाबटीप पण मारून झालेली आहे. आता यानंतर ही झीप अशा पद्धतीने आपल्याला फोल्ड करून घ्यायची आहे आणि दुसऱ्या साईडने पण आपल्याला ही झीप आहे ती स्टिच करून घ्यायची आहे. अशा पद्धतीने व्यवस्थित पकडायचं आहे आणि यावरती आपण स्टिच पण करून घेऊ. तर बघा, या साईडने पण आपण या झीपवरती स्टिच करून घेतलेली आहे. आता आपल्याला ही झीप आहे ती ओपन करून घ्यायची आहे. ठीक आहे, आणि इकडच्या साईडने पण आपल्याला अशी ही दाबटीप देऊन घ्यायची आहे. यासाठीच आपण हे रनर ओवलं नव्हतं, कारण की आपल्याला ओपन करूनच दाबटीप द्यावी लागते. तर बघा, अशा पद्धतीने मी दोनही साईडने झीप आहे ती स्टिच करून यावरती दाबटीप पण देऊन घेतलेली आहे. आता याच्यामध्ये आपल्याला रनर पण ओवून घ्यायचा आहे. तर रनर कसे ओवायचे मी या अगोदर पण बऱ्याच वेळा दाखवलेले आहे. एका बाजूने ओवून झाल्याच्या नंतर दुसऱ्या बाजूने थोडंसं कट देऊन घ्यायचा, म्हणजे लहान मोठा भाग करायचा आणि मग तो रनर ओवून घ्यायचा. कधी कधी वेळ लागतो आणि कधी कधी पटकन होतं, म्हणजे प्रॅक्टिस जरी असली तरी रनर ओवायला कधी कधी खरंच खूप वेळ जातो माझा पण. तर बघा, अशा पद्धतीने आपण हे रनर पण ओवून घेतलेला आहे. आता एक्स्ट्राची झीप असेल ती आपण कट पण करून घेऊ इकडच्या साईडने पण.
तर जी एक्स्ट्रा झीप होती ती मी कट करून घेत. तर अशा पद्धतीने आपण ही ओवून घेतल्याच्या नंतर आपल्याला या दोनही कडेकडेने स्टिच करून घ्यायचं आहे. आणि बघा राईट साईडनेच मी हे स्टिच करून घेत आहे, कुठेही कपडा म्हणजे रॉंग साईडला टर्न वगैरे केलेला नाही, राईट साईडनेच ठेवून घेतलेला आहे आणि दोन्ही कडेले स्टिच करून घेत आहोत. ठीक आहे, आता यानंतर आपल्याला इकडनं पायपिंग करून लगेचच बेल्ट पण ॲड करायचा आहे. आता बेल्ट तयार करण्यासाठी मी इथे दोन दोन इंचाच्या स्ट्रीप कट करून घेणार आहे. तर बेल्टसाठी मी इथे गोल्डन कलरचा कपडा घेत आहे. हा स्कूलचा ड्रेस आहे आणि थोडासा जाड पण असतो, म्हणजे आपल्याला बेल्ट पण थोडासा थिकच हवा असतो. तर हे कापड पण अगदी जाडमध्येच असतं, त्यासाठीच मी हा गोल्डन कलरचा कपडा दोन दोन इंचाच्या स्ट्रीप कट करून घेतलेल्या आहेत. आता ह्या ज्या स्ट्रीप आहेत ते आपल्याला एकमेकांना जोड देऊन घ्यायचे आहे आणि याचा आपल्याला असा अखंड बेल्ट तयार करून घ्यायचा आहे. तर बघा मी जोड पण देऊन घेतलेला आहे आणि यावरती दाबटीप पण देऊन घेतलेली आहे. आता याचं पूर्ण फायनल माप किती आहे ते दाखवते, म्हणजे आपल्याला केवढा पाहिजे त्यानुसार तुम्ही तुमचं माप घ्या, त्यानुसार बेल्ट घ्या. आता हा फोर्टी सेवन इंच आहे म्हणजे सत्तेचाळीस इंच, तर आपल्याला इथपासून लावायचं आहे तर ते वाढव घ्यायचं आहे तेवढा बेल्ट. आणि हे जे अंतर आहे अजून वाढव स्ट्रीप आपल्याला जोड देऊन घ्यावं लागेल. तर साडेसात इंच वाढव घ्यायचं आहे, या साईडने पण साडेसात इंच. तर बघा साडेसात इंच अजून आपल्याला बेल्ट लागणार आहे, म्हणजे साडेसात आणि साडेसात, तर मी ते आठ इंच घेणार आहे, कारण की जोडण्यामध्ये पण आपला अर्धा इंच जाणार आहे. पण परत दोन इंचाची स्ट्रीप घेतली आणि आठ इंचाची लांबी घेतली आणि हे दोन लागणार आहेत, कारण की दोन्ही साईडने आपल्याला पायपिंग करून घ्यायची आहे त्यासाठी. आणि बघा मी थोडासुद्धा कपडा वाया जाऊन नाही देत, कुठलाही कपडा असू द्या माझ्याकडे तो बेल्टसाठी ना कशा ना कशा प्रकारे मी त्याचा यूज करतच असते. तर हा पण जोड आपण देऊन घेणार आहोत आणि पूर्ण जी मगाशी बनवलेली सत्तेचाळीस इंचाची पट्टी आहे त्याला पुन्हा जे दोन जोड होते ते पण देऊन घेणार आहोत. आता या फायनल आपला बेल्टचं माप किती आहे ते एकदा दाखवते मोजून. तुम्ही हवं तर असं कमरेचं माप पण घेऊ शकता, तुम्ही स्वतःसाठी शिवत असाल तर. तर मी ते सिक्स्टी टू इंच घेतलेलं आहे, म्हणजे पूर्ण टेप संपून आपली दीड इंच बेल्ट वाढव झालेला आहे. आणि बघा सुरुवातीला थोडंसं फोल्ड करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने आणि आपल्याला हा बेल्ट स्टिच करून घ्यायचा आहे. एका साईडने केलं सेम त्याच पद्धतीने आपल्याला दुसऱ्या साईडने पण स्टिच करून घ्यायचं आहे. तर तुम्ही उलटा सुईचा अगोदर बघून घ्यायचं, कारण की जोड दिलेला आपलं बरोबर आतमध्ये गेलं पाहिजे. आणि सुरुवातीला आपण थोडंसं लॉकसाठी एक अर्धा इंचाची फोल्ड करून घेतलेली आहे. ठीक आहे, तर बघा दोनही साईडने आपण अशा पद्धतीने स्टिच करून घेतलेले आहे. आता आपल्याला कपडा अशा पद्धतीने बाहेर काढून घ्यायचा आहे. ठीक आहे, आणि यावरती अशा पद्धतीने डबल फोल्ड करून आपल्याला पूर्ण पायपिंग पण करून घ्यायची आणि प्लस बेल्ट पण तयार करून घ्यायचा आहे. तर खूप सोपं आहे अशा पद्धतीने बेल्ट लावणं. या अगोदर मी अशाच पद्धतीने बेल्ट लावून एक थ्री पॉकेटवाली स्लिंग बॅग दाखवलेली आहे गुलाबी रंगाची. आता ज्या ताई रेग्युलरली व्हिडिओ बघतात त्यांना तर माहीतच आहे, पण नवीन ताईसाठी पण सांगते, खूप सारे स्लिंग बॅगचे व्हिडिओ आहे, तुम्ही नक्की बघा. त्याचबरोबर डोअरमॅट पण आहेत, पायपुसणीचे खूप सारे प्रकार आहेत, पुन्हा तोरण आहे, खूप खूप युजफुल व्हिडिओ आहेत, तुम्ही यूट्यूबला सर्च करून नक्की बघू शकता.
आणि अशा पद्धतीने आपला हा बेल्ट पण तयार होतो आणि जास्त वेळ पण नाही लागत, कमी वेळात आणि कमी मेहनतीमध्ये आपली झटपट अशी बनवून तयार होणारी slingbag आहे. तुम्हाला माझी शिकवण्याची सांगण्याची पद्धत आवडत असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक पण करत चला आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर पण करा. ठीक आहे, तर बघा अशा पद्धतीने फायनली आपला हा बेल्ट पण स्टिच करून झालेला आहे. खूप सुंदर अशी आपली slingbag पण बनवून तयार झाली आहे. इथे मी एकच पॉकेट दिलेलं आहे, याच्यामध्ये तुम्ही गॉगल ठेवू शकता, पासबुक ठेवू शकता, मोबाईल पण ठेवू शकता, एवढ्या मोठ्या साईजमध्ये आहे. आणि बघा एकाच कापडापासून बनवली आणि किती झटपट अशी आपली slingbag बनवून तयार झालेली आहे. आणि हा बेल्ट पण आपण याला मिक्स अँड मॅच कलर असा होईल असा तयार करून घेतला. तर फायनली अशा पद्धतीने आपली slingbag बनवून तयार झाली. दोन्ही पण साईडने अशी सेम टू सेम आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही पुढून पॉकेट पण करू शकता, पण मी काय केलेलं नाही. मी या अगोदर थ्री पॉकेटची पण slingbag दाखवलेली आहे. आणि आतील साईडने तुम्हाला अँड्रॉइड मोबाईल ठेवता येईल एवढ्या मोठ्या स्पेस आहे आणि अजून पण आपली जागा अशी शिल्लक आहे. आणि खूप सारं सामान तुम्ही याच्यामध्ये स्टोअर करून ठेवू शकता. त्याचबरोबर तुम्ही अशी पण कॅरी करू शकता साडीवर, ड्रेसवर, आणि त्याचबरोबर अशा पद्धतीने देखील तुम्ही कॅरी करू शकता. अगदी सोबर अशी दिसते. तुम्ही कोणत्याही आउटफिटवर मॅच होणारी अशी slingbag बनवू शकता. आणि कशी वाटली तेही मला नक्की सांगा. त्याचबरोबर आपण याच्यामध्ये मोबाईल पण ठेवलेला आहे. आणि बघा आतमधला स्पेस आणि फिनिशिंग सहित आपली ही खूप सुंदर अशी slingbag बनवून तयार होते. तर वेळात वेळ काढून तुम्ही आपला आजचा हा व्हिडिओ इथपर्यंत बघितला त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप मनापासून धन्यवाद. भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thanks for watching. Shri Swami Samarth. Jai Jijau, Jai Shivray.